इचलकरंजी महानगरपालिका अंतर्गत होणारी व करण्यात येणारी विकास कामे महापालिकामार्फत न करता शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्याचा सपाटा सुरू आहे. परंतु सध्या होत असलेले रस्ते हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून महापालिकेला कोणतेही काम शिल्लक राहणार नसेल तर राज्य शासनाने इचलकरंजी महानगरपालिकेलाच सार्वजनिक बांधकाम खात्याकडे चालविण्यास द्यावे अशी मागणी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार असल्याची माहिती प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पत्रकात स्थानिक स्वराज्य संस्थांना आपल्या क्षेत्रात सामाजिक न्याय व आर्थिक विकासाच्या कार्यांतर्गत निर्णय घेण्याचे व अंमलबजावणी करण्याचे अधिकार मजबूत व्हावेत या हेतूने तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली त्र्याहत्तरावी व चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्था मजबूत केल्या व भारतीय राज्यघटनेच्या दोनशे त्रेचाळीसाव्या कलमात त्याचा अंतर्भाव केला. असे असताना इचलकरंजी महानगरपालिकेअंतर्गत होणारी व करण्यात येणारी विकास कामे मात्र महापालिकेमार्फत न करता शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्यात येत आहे. शहरात होणारे बावन्न कोटी रुपयांचे रस्ते डांबरीकरणाचे काम, जलकुंभ उभारणीचे पंधरा कोटी रकमेचे काम व नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचे आठ कोटीचे काम अशी विकास कामे शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होणाऱ्या कामावर महापालिकेचे कोणतेही नियंत्रण नाही. म्हणजेच महापालिका ही केवळ कामामधील हिस्सा व ना हरकत देणेपुरती मर्यादित राहिली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ही कामे वर्ग करण्याचा नेमका हेतू काय असा प्रश्न शहरवासियांना पडला आहे. त्यामधून सत्तेचे व आर्थिक केंद्रीकरण करून एक खिडकी योजना राबविण्याचा हेतू आहे का असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे शासनाने इचलकरंजी महानगरपालिकेलाच सार्वजनिक बांधकाम खात्याला चालवण्यास द्यावे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचे बावचकर यांनी म्हटले आहे.